महिला काँग्रेस कमिटी सॉरी अमरावती शहर अध्यक्ष जयश्री वानखडे आज बळवंत भाऊ अ, वानखडे यांच्या प्रचारार्थ अ, या प्रभागामध्ये अ, आम्ही अ, रॅली काढली आहे आणि या आम्हाला लोकांना हाच संदेश द्यायचा आहे की आज जी अ, ज्यासाठी आपण या अ, व्यक्तीला म्हणजे एस सी प्युअर कॅन्डिडेट जो आपण दिलेला आहे समाजा समाजातून, तर त्यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं. आणि सर्वात महत्त्वाचा जो आहे मुद्दा, रोजगार नाही. अ, सर्वसाधारण महिलांना बघा, गॅस सिलेंडर पेट्रोल याचे भाव आधी म- आताच पेपर फुटीचा जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो होता, जो कारण त्या त्यावर त्यांनी अ, त्यावर आपली त्या त्यावेळी सत्ता होती, पण त्यावेळेस काहीच केलं नाही. ज्या मुलांनी खरोखरच रात्रंदिवस अभ्यास केला आणि ज्या वरच्या लेवलनी जे मुलं होते त्यांना ज डायरेक्ट तुमच्या अम, यावर डायरेक्ट तुम्ही त्याला अ, त्यांना ॲन्सर सीट्स तुम्ही प्रोव्हाइड केल्या आणि त्या ठराविकच मुलांनाच तुम्ही अ, तिथे अ, त्या मुलांची नियुक्ती केली आणि ज्या मुलांनी खरोखरच रात्रंदिवस अभ्यास केला ती मुलं बिचारी बघतोय आपण की म्हणजे पुढे प्रश्न कसा रोजगारीला पुढे मुलं पुढे कसे जाणार आणि पुढे मुलं कशा पद्धतीने हे करणार, अभ्यास करणार आणि रोजगार मिळेल की नाही मिळेल, काय होईल. शेतकऱ्यांना भाव नाही आहे. शेतक बघतो आहे दोन हजार चौदापासनं जिथे आहे तिथेच ती स्थिती आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांनी करावं काय आणि त्यांना कर्जमाफी नाही. बाकी बघतोय आपण सगळ्या मोठे मोठे जे रोजगार आहे त्यांना तुम्ही कर्जमाफी केली, पण सर्वसाधारण जो शेतकरी आहे तो मरतो आहे. मी हेच विनंती करेल की आता जी आपल्याला संधी मिळाली आहे त्या संधीचं प्रत्येकाने सोनं करावं, कारण परत ही संधी येणार नाही. मी जनतेला आवाहन करते की खरोखरच योग्य नेता आपल्याला मिळालेला आहे, तुम्ही योग्य वोटिंग करून त्यांना निवडून द्या. ही आहा महाविकास आघाडीचं आम्ही सर्वजण त्यांना चांगल्या पद्धतीने अ, महाविकास आघाडीतर्फे त्यांना निवडून देऊ, एवढंच मी अ, धन्यवाद मानते.